हा 0 पॉईंट, हा ठीक आहे. 0 असेल तर जेव्हा आपण अंक पुढे घेत होतो ना, ते घ्यायची गरज नाही, डायरेक्ट सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, जसं आपण काल पाहिलं होतं परवाच्या लेक्चरला. ठीक आहे, त्यानुसार 0 असेल तर 0चा विचार नाही करायचा. आपण नाही की ते समोर एक अंक लिहित होतो रेषेच्या, त्याचा विचार नाही करायचा आहे. मग डायरेक्ट फक्त भागिलेचे अंश आणि छेदामध्ये येईल. ठीक आहे, किती येईल? 11 छेद 45 डायरेक्ट आलं. भाग जातोय का? भाग कस काय जाईल? तुम्हाला अजून नाही समजलं? समजलं का? आलंय का? नाही आलं? फक्त अंश आणि छेदामध्ये लिहायचं होतं. ठीक आहे, तुमचं आलंय का? तुमचं पण थोडं राहिलंय, म्हणजे किती राहिलंय? आपली एक्झाम संपून जाईल. <laughs> पटपट सॉल्व्ह करायचं असतं ना आपल्याला. सांगा सर, एवढं सगळे मी सांगितले, <laughs> एवढं सांगा. किती? 22 छेद 45. तुमचं पण तेच आलंय, 11 छेद 45. ठीक आहे, आपण चेक करून पाहू आता किती आलंय. आपण काय करतो, दशांश चिन्हानंतरची संख्या डायरेक्ट, पूर्ण संख्या किती दशांश चिन्हानंतर? 48 आहे ना. दशांश म्हणजे पॉईंट नंतरची पूर्ण संख्या किती? 48. आपण त्यामधून काय वजा करतो, जे रिपीट नाही होत ते. 4 रिपीट होतोय का? नाही, मग तो वजा करायचा आणि भागिले काय लिहायचंय? पहा, जे रिपीट होतोय त्याच्यासाठी 9 घेतो, एकदाच रिपीट होतोय 8, त्याच्यामुळे एकदाच 9. नंतर जे रिपीट होत नाही त्याच्यासाठी 0, तो एकदाच आहे त्याच्यामुळे एकदाच 0. ठीक आहे, तर 48 मधून 4 गेले 44, भागिले किती? 90. आणि याला जर 2 ने भाग दिला तर 22 छेद 45. ठीक आहे, 22 छेद 45 बरोबर? हा बरोबर आहे ना? आलं का? <laughs> आधी कुठे गेलता? ठीक आहे, तुमचं आलं तर समजलं आता. पुढचं एक एक्झाम्पल घेऊ आपण अजून एक. काय झालं? हा बारचा क्वेश्चन घेऊ आता. ठीक आहे, आधी हे एक एक्झाम्पल घ्या अजून एकदा, 0 पॉईंटचं पाहू एकदा. ठीक आहे, 0 पॉईंट हे सॉल्व्ह करा एकदा, खूप सोपं आहे, सेम आत्ताच्याच पद्धतीनुसार आहे. ठीक आहे, पहा इथे आता आवर्ती नसलेले अंक किती वेळा आहे? दोनदा आहे, म्हणजे 1 आणि 8 दोन अंक झाले ना ते. दोन अंकासाठी आपण किती वेळा झिरो घेणार? दोनदा. ठीक आहे, किती आन्सर आलं? फास्ट सॉल्व करा पटपट. किती? 86/45. नाही, चेक करू ना आपण, पाहू ना नंतर सॉल्व करून. ठीक आहे, चुकलंय का? पुन्हा नीट करा मग. किती? 83 छेद. इकडे माग येते तुमचं मुलांमध्ये? किती आलं? सगळ्यांचे वेगवेगळे आलेत का? ऑप्शन असते तर सगळ्यांनी एक एक सांगितलं असतं, आहे की नाही? Option number 1, option number 2, option number 3, option number 4. ठीक आहे, काय झालं? 83/495. ठीक आहे, बाकीच्यांचं भाऊ 95 नाही यायचं, थोडं काहीतरी चुकलं असणार पहा. तर सांगू का एकदा, खूप सिंपल आहे. दशांश चिन्हानंतर म्हणजे पॉईंट नंतरची संख्या किती? 184. त्यामध्ये आपण काय वजा करतो? जे रिपीट नाही होत ते 18, मग 18 वजा करायचंय. ठीक आहे, 18 जे रिपीट होत नाही ते रिपीट ते वजा करतो आपण. किती? 18. तर 184 वजा 18 भागिले पाहता रिपीट काय होतंय? 4. त्याच्यासाठी काय घेणार? 9. आणि जे रिपीट नाही होत त्याच्यासाठी काय घेणार? 0. किती वेळा? दोनदा. तर पहा 184 मधून 18 गेले, किती राहिले? 166. 166 भागिले 900. 900, कारण आता इथे दोन आहेत ना, आवर्ती नसलेले दोन आहेत. ठीक आहे, 900. तर याला दोन ने भाग जाईल. पहा 2 ने बे आठी 16 आणि बे त्रिक 6 भागिले किती? 450. 83 भागिले 450 आलत. छान छान मस्त. ठीक आहे, एकच झिरो राहिला का? हो, मग ते एक्झाम मध्ये पण तसंच होईल, ऑप्शन येणारच नाही एक झिरोच. ठीक आहे, <laughs> तसं नसतं, पूर्ण डिटेल मध्ये आलं पाहिजे. 1 0 1 5, एकच 4 राहिला किंवा काही म्हणताल तुम्ही 8च राहिला, <laughs> त्याचा अर्थ वेगळाच होतोय मग 300 450. ठीक आहे, अजून एक त्यांना सोपं जायला लागलंय ना त्याच्यामुळं. ठीक आहे, पुढचा पॉईंट घेऊ आपण. वाटलं सर तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी करून मग मी एक्झाम्पल्स देतो दोन, ते सॉल्व्ह करा. ठीक आहे, नको नाही मी देणार आहे. <laughs> ठीक आहे, 8.123. ठीक आहे, हे पहिलं घ्या, नंतर अजून देतो. 0 पॉईंट हा घरी येऊन घरून आणण्यासाठी. ठीक आहे, तीनच एक्झाम्पल. गावाकडे जायचंय का? घरी म्हणजे जेथे तुम्ही राहता तिथे, ठीक आहे. शब्दशः अर्थ नका घेत जाऊ, मराठी भाषा खूप वेगळी आहे, तरी सुद्धा सगळ्यांनी शांत बसावे, ठीक आहे. चौथं घ्या, तिसरं घ्या, 12.5 रिपीट आहे, ठीक आहे. एवढे तीनच, हो ठीक आहे, बस झाले. झालं ना, लिहून ठेवले, ठीक आहे. काय झालं? मिश्र आवर्ती नाहीये, शुद्ध येते. हा, कारण पहा दशांश चिन्हानंतर जर लगेच अंक रिपीट होत असेल तर ते काय झाला? शुद्ध, आणि लगेच नसेल होत तर मिश्र आवर्ती दशांश पूर्णांक, ठीक आहे. तर याच्यामध्येच अजून आज पुढचं एक्झाम्पल आपण पाहूया. तर ते पहा 2.318. तर यासाठी आपण कसं घेणार? तर पहा 2.318, 18 म्हणजे 18 रिपीट होत आहे सारखे, ठीक आहे. 18 नंतर 18 18 18 कंटिन्युअसली, ठीक आहे. तर याच्यासाठी कसं सॉल्व्ह करणार? सेम तीच पद्धत, पॉईंट नंतर हा करा सॉल्व्ह वाटलं सर. चला पहा एकदा तुमचा आन्सर येतोय का? सगळ्यांनी option number A B C D काहीतरी सांगा, ठीक आहे. <laughs> तो डायरेक्ट सॉल्व्ह करतो का? भारी, डायरेक्ट पण होतं, ठीक आहे. डायरेक्ट पण होतात, लय मध्ये स्टेप मांडायची गरज नसते. ज्यांना डायरेक्ट येईल त्यांनी डायरेक्ट करत जा पटपट, आपला वेळ वाचत जाईल, ठीक आहे. आणि ज्यांना नाही येत त्यांनी प्रॅक्टिस करून त्यांना पण फास्ट जमेल, ठीक आहे. कॅल्क्युलेशन फास्ट आले पाहिजे पटपट, ऑप्शन नाही ना आता. ते आपण असंच रॅन्डम एक्झाम्पल घेतलंय ना, त्याच्यामुळे मग त्याचा आन्सर काढायचं, मग नंतर पुन्हा सॉल्व्ह करायचं, ठीक आहे. सगळ्यांनी सॉल्व्ह करा, खूप सोपं आहे. आपण मागे जसं पाहिलं होतं तसंच एक्झाम्पल आहे, फक्त बदल काय आहे, 18 रिपीट होतो इथे, तिथे एकच अंक रिपीट होत होता. आले सगळ्यांचा आन्सर? आले? किती आलं? 213/990, ठीक आहे, बरोबर असू शकतंय. आपण सॉल्व्ह केल्यावरती चेक करूया, ठीक आहे. तुमचं वेगळंच आलं का? <laughs> मला आता वाटलं होतं काहीतरी सिमिलर येईल, आता पण तेच. ठीक आहे, मी सॉल्व्ह करतो पहा. सांगताय का? आपलं लेक्चर संपल्यावरती नका सांगू, फक्त पटकन सांगा, आम्हाला बाकीचे कामं असतात. <laughs> ठीक आहे, किती? 215 छेद किती? 100. नाही नाही, ते 9च्या याच्यात येणार ना, 99, कारण 2 अंक रिपीट होतात ना. 213 छेद 999. तुमचं किती आलं तर तेच ना. तर ठीक आहे, पहा मी एकदा चालू करून देतो. हा आपण 2 असंच लिहितो, त्यापुढे 318. पहा वजामध्ये जे रिपीट नाही होत ते रिपीट कोण नाही होत? 3, म्हणजे वजा काय करणार आपण? 3 भागिले पहा जे रिपीट होत आहेत त्याच्यासाठी काय घेतोय? 9. पहा जे रिपीट होत आहे ना, 18 रिपीट होतात ना, 18 रिपीट होणार आहेत, त्यासाठी काय घेतो आपण? 9 घेतो, इथे लिहिलेलं आहे आपण. ठीक आहे, म्हणजे पहा आता इथे 2 संख्या आहेत, म्हणजे किती वेळा 9 घेणार? दोनदा, दोनदा 9 घ्यायचा. जे रिपीट नाही होत त्याच्यासाठी आपण 0 घेतो. 3 रिपीट नाही होते त्यासाठी काय एकदा 0 घेणार. ठीक आहे, आणि फक्त हे सॉल्व्ह करायचंय. जिथपर्यंत मांडता आलं ना मग झालं, डायरेक्ट आन्सरच येतंय. मग पुढे हे मांडलं होतं तुम्ही, मग याच्या पुढे चुकलं का काही? पहा 318 मधून 3 गेले किती राहिले? 315 भागिले 990. एवढं ठेवलं तरी चालतं किंवा याला पुढे सॉल्व्ह केलं तरी चालेल. ठीक आहे, सॉल्व्ह करू शकताय. पहा शेवट 5 आहे, शेवट 0 आहे, म्हणजे वरती आणि खाली 5 ने भाग जाईल. 5ची कसोटी माहिती ना, जर एकक स्थानी 0 आणि 5 असेल तर त्याला 5 ने भाग जातो. ठीक आहे, तर पहा वरती 5 ने भाग जाईल, 5 7 30, 5 त्रिक 15 आणि खाली पहा कितीने जाईल? 19 पंचे 95 ना, किती? 17 पंचे 18 पंचे किती पंचे 9, 19 पंचे 95 असतं. नंतर 10 राहिले, 5 दुने 10. मी डायरेक्ट केलं, तुम्ही सिंगल पण करू शकताय. 5 1 5, खाली राहिले 4 89. काय झालं? हे असं करायचं का? तसं पण तेच आन्सर येणार आहे, पण असं पण करूया आपण. ठीक आहे, तर पहा 99 गुणिले 2 किती आलं? 100 किती येईल? फक्त 99 गुणिले 2 1000, 1980. ठीक आहे, यामध्ये प्लस काय करणार आपण? 315 ना, 300 वरचे 315 भागिले किती? 990 तसेच. ठीक आहे, तर पहा 1980 मध्ये 315 जर ऍड केले तर किती येईल? 2295. करेक्ट, 2295 भागिले किती? 990. याला कितीने भाग जाईल? 3ने पण जाईल, 5ने पण जाईल. 3ने जाईल का? 2 2 4 5 9. ठीक आहे, 3ने पण जाईल, 5ने पण जाईल. 5 सोपं पडतं, 3 लहान आहे ना, 5ने द्या. पहा 5 चौक 20, नंतर किती राहिले खाली? 29, 29 पुन्हा 5 5 25, खाली किती राहिले? 45. मग 5 9 45. ठीक आहे, भागिले किती? 990. याला जर आपण 5ने भाग दिला तर 5 1 5 तुमच्या पद्धतीने. ठीक आहे, खाली किती राहिले? 4 पंच किती? 49. 49 ला 5ने भाग दिले असता 9, कारण 5 9 45, खाली राहिले 40, 5 8 40. अजून याला कितीने भाग जाईल का? 9 5 4 9 आणि खाली 9 8 1 9, म्हणजे 9 ने भाग जाईल. 9ची कसोटी माहिती ना? त्यांच्या बेरजेला जर 9 ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 9 ने भाग जातो. ठीक आहे, यांच्या बेरजेला 9 ने भाग जातो, खालच्यांच्या बेरजेला 9 ने भाग जातो, म्हणजे दोन्हीला पण 9 ने भाग जाणार. 9 पंचे 45, 9 1 9, खाली 9 दुने 18 आणि 9 दुने 18, 51/22. ठीक आहे, पण इतकं मोठं जर एक्झाम्पल असेल तर इतक्यापर्यंत सॉल्व्ह करायचं. हा नाही, आन्सर महत्वाचं, आन्सर आलं ना तुमचं? सगळे उत्तर आहेत यामधले जेवढे दिसतात ना सगळे उत्तर आहेत, पण आपल्याला ऑप्शन मध्ये काय दिलंय ते इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तुम्ही भांडणानंतर करा बाकीचे. ठीक आहे, इकडे ऐका माझं एक्झाम्पल जर आहे ना आपल्या ऑप्शन मध्ये एवढं असेल तरी पण उत्तर आहे, जर हे असेल ते पण उत्तर आहे, याच्यामध्ये कोणतं पण जर असेल ते सगळं उत्तर आहे, फक्त ऑप्शन मध्ये दिलंय काय ते इम्पॉर्टंट आहे. जर त्यांनी पूर्ण शेवटपर्यंत सॉल्व्ह केला असेल तर मग 51/22 होईल, त्यांनी जर इथपर्यंत सॉल्व्ह केला असेल तर मग हेच उत्तर झालं डायरेक्ट. आणि जेव्हा पण मोठे एक्झाम्पल असतात ना तेव्हा डायरेक्ट सॉल्व्ह करत नाहीत ते. ठीक आहे, इथपर्यंतच ऑप्शन दिले जातात. ठीक आहे, जेव्हा आपलं मागचं होतं ना ते सोपं होतं, ते डायरेक्ट शेवटपर्यंत यायचं भाग जाईपर्यंत, मग ते ऑप्शन तिथपर्यंत सॉल्व्ह करत जा जे सोपे असतील ते. ठीक आहे, जे मोठे असतील ते काही गरज नाही. समजलंय? तुम्ही भांडणानंतर करा तुमच्या भांडणासाठी. हा, उत्तर किती आलंय? 255 छेद, हा बरोबर आहे, 255 छेद बरोबर आहे ना. आपलं उत्तर किती आलंय? अरे <laughs> ठीक आहे, बरोबर. इकडे पहा 51/22 आपलं उत्तर आलंय. इकडे पहा 51, एक मिनिट सांगतो फक्त, 51/22. आता मी जर वरती एका कोणत्या पण संख्येने आणि खाली त्याच संख्येने जर मल्टिप्लाय केलं तर उत्तर बदलणार आहे का? नाही. वरती मी 5 ने गुणलं आणि खाली पण 5 ने गुणलं तर तीच संख्या राहते, बदलत नसते ती. त्याचा अर्थ तसा असतो. ठीक आहे, वरती 5 ने गुणलं खाली 5 ने गुणलं सेमच राहणार आहे. पहा वरती जर 5 ने गुणलं तर 5 1 5, 5 5 25, आणि जर खाली 5 ने गुणलं तर 22 पंचे 110. ठीक आहे, 255 छेद 110 ते पण करेक्ट आहे. ओके ठीक आहे. हा तुम्ही थोडंसं कमी काढलं तरी चालतं, काय अडचण नाही, फक्त आपल्याला ऑप्शन मध्ये काय दिलंय ते इम्पॉर्टंट आहे. हो चालेल चालेल चालेल, ठीक आहे चालेल. <laughs> कॅडबरी खाऊ नका, तुमचे दात खराब होतील. <laughs> हा काय झालं? भरपूरचे एक्झाम्पल घ्या, तुम्ही सॉल्व्ह करून सांगा आता मला.
पहा, हे सॉल्व्ह करा पटकन. 0.1218 खूप सोपं आहे. हो, शून्य म्हणलं खूप सोपं आहे. शून्याला काही किंमत नसते, तसेच तुम्हालाही काही किंमत नाहीये. <laughs> आपला टाइम किती राहिलाय? अरे हा इतका इम्पॉर्टंट पॉईंट आहे ना, हा कोणालाच माहित नाही पोलीस भरतीचे पोरं सोडता. कारण आहे ना, हे पॉईंट बाकीकडे पण असतात, पण कोणी असलं शिकवत नाही हे पॉईंट. म्हणजे मी स्वतः पाहिलेले तर जे बाकीचा अभ्यास करतात का, बाकीचे Mpsc वगैरे किंवा बाकीचं काही सरळ सेवा वगैरे असतात ना, त्यामध्ये पॉईंट्स ते घेत नाहीत. कसं काय काय माहित, ते फक्त आहे ना बाकीचंच पाहतात, हे पॉईंट्स कधी घेतच नाही. याला कसं रूपांतर केलं जातं व्यवहार्य पूर्णांकात, त्यांना विचारलं व्यवहार्य पूर्णांक तरी पण कळणार नाही काही काहींना, कारण हे म्हणजे आपण खूप बेसिक पासून पाहतोय आणि खूप महत्वाचं पाहतोय. ठीक आहे, आता याच्यावरती फक्त एवढेच एक्झाम्पल असतात असं नाही, याच्यावरती आपल्या यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार वगैरे ते, ठीक आहे, ते पण विचारलं जातं. जसं की काय म्हणतो आपण त्याला, सरलीकरण म्हणजे सिम्प्लिफिकेशन टाईप. ठीक आहे, किती आलं तुमचं? आलं? तुम्ही सॉल्वच नाही केलं, कंटाळा आला आता. ठीक आहे, तुम्हाला तर समजलंच नाही वाटतंय, तुमच्या चष्म्यातून जास्त दिसतंय का काही? <laughs> ठीक आहे, मागे आलंय का रे मुलांनो? अरे मुलांनो मागे ना करावं, थोडे पुढे चला. ठीक आहे, कोणाकोणाचं आलंय? तुमचं आलंय? नाही आलं? कुठे चुकलं? आता पहा, मी एकदा सॉल्व्ह करून देतो लास्ट वर का, नंतर याच्यानंतर तुम्हाला एक्झाम्पल्स. ठीक आहे, तर तुम्ही सगळ्यांना तुमचे जे उत्तर आलेले आहेत ते नोट करून ठेवलेले आहेत. ठीक आहे, तर आपण पुढे पाहू. मी एकदा लास्ट सॉल्व्ह करून देतो, याच्यानंतर तुमच्यासाठी एक्झाम्पल्स घेणार आहेत आपण. आता पहा, आपण काय करतो, पॉईंट नंतरचे पूर्ण संख्या घेतो. किती रे? 12 18. त्यामधून आपण काय वजा करतो, जे रिपीट नाही होत ते, म्हणजे किती? 12. खूप सोप्या पद्धतीने पहा, जे रिपीट होतोय त्यासाठी आपण काय घेतो, 9 घेतो. इथे 2 अंक येतं, मग किती वेळा 9? 2 वेळा. इथे 2 वेळा रिपीट न होणारे अंक आहेत, त्याच्यामुळे किती वेळा 0? अरे वा, हे काय झालं? ठीक आहे, 2 वेळा 0. सिंपल, फक्त आता हेच सॉल्व्ह करायचंय. 12 18 मधून 12 गेले, किती राहिले? 12 0 6 भागिले किती? ठीक आहे, आता वरती 9 ने भाग जाईल, खाली 9 ने जाईल, लगेच दिसतंय वरच्या अंकांची बेरीज. त्याला जर 9 ने भाग गेला, जातोय का? नाही जात, जातोय ना, कारण 6 आणि 3 9. अरे 9 ने भाग दिला ना, पटकन आपल्याला सॉल्व्ह करता येतंय. 3 ने ते लहान मुलांसारखं नाही करायचं. ठीक आहे, कसोटी सगळ्यांना माहिती, 9ची कसोटी काय आहे? वरच्या अंकांची बेरीज किती येते? काय झालं? 9 येते, म्हणजे त्याला 9 ने भाग जाणार पूर्ण. खालच्या अंकांची बेरीज 18, म्हणजे त्याला पण पूर्ण 9 ने भाग जातोय, मग 9 ने द्या ना डायरेक्ट. ठीक आहे का 3 ने द्यायचंय? काय झालं?
अरे दोन्ही पण दिलं ना तुम्हाला, जर 3 ने दिला तर पुन्हा 3 ने जाईल, कळलं का तुम्हाला? आता पहा 3 ने देऊ आपण, ठीक आहे. हा 9 ने देऊ, ठीक आहे. पहा 9 1 9, खाली किती राहिले? 3, म्हणजे 30. 9 त्रिक 27, 36, 9 चौक 36 आणि खाली बरोबर. अजून याला कितीने भाग जाईल? 2 ने भाग जाईल, 2 ने जाईल ना. पहा 2 ने गेला तर किती येईल? बे सखी 12, 7 दोन्ही 14, नंतर बे पंचे 10 आणि बे पंचे 10, बरोबर का? 67 भागिले 550, ज्यांचं ज्यांचं उत्तर आलेलं आहे ते करेक्ट आहे. तरी सुद्धा त्यांना कॅडबरी आपण देणार नाही कारण त्यांचे दात खराब होतील. <laughs> ठीक आहे, टाइम झालाय का आपला? अजून 7 मिनिटं. ठीक आहे. कोण 11:30 इतक्या वेळ? 10:30ला का? बरं ठीक आहे, टाइम टू टाइम जाऊया. इथपर्यंत आलंय सगळ्यांचं. आता तुम्ही एक सॉल्व करा मग. अरे खूप सोपे ते आणि खूप इम्पॉर्टंट पण आहे. पहा खूप सोपं देतो, ठीक आहे. हे नाही, हे आपलं झालेलं आहे त्याच्यामुळे थोडंसं असं देतो, ठीक आहे. 0.232, 32च्या वरती बार दिलाय म्हणजे 32 काय होणार आहे? रिपीट 32 32 32, किती वेळा? अनेक वेळा म्हणजे असंख्य वेळा, ठीक आहे. इन्फिनिटी टाइम्स रिपीट 32. सगळ्यांनी सॉल्व करा. हा कोणाचं ॲक्युरेट येते, ज्यांचं सगळ्यात पहिल्यांदा आन्सर येईल त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवू, ठीक आहे. काय झालं? चॉकलेट नाही भेटत आहे, खराब असते ती. पटपट सॉल्व करा. चष्म्यातून दिसत नसेल तर काढून ठेवा, <laughs> ठीक आहे. <laughs> आलं का मुलांचं? आलं का? अरे मुलांना तुम्ही कॅल्क्युलेशनच करत बसताय काय? मांडायचं समजतं सगळ्यांना? मांडायचं कॅल्क्युलेशन चुकतंय थोडंसं, भागाकार वगैरे, ठीक आहे. मग तसं लहान मुलांसारखा देत जा ना. 9 इथे 18, 9 दुने 18, 18 मधून 8, 8 मधून 8 गेले 0, 1 मधून 1 गेला 0, पूर्ण भाग गेला, उत्तर आलं 2, ठीक आहे.
झालं का? खूप सोपं होतं. किती आला आन्सर? 115 छेद 495. मागे आलं तुमचं 36 आलं का तुमचं? <laughs> नाही नाही, तुमचा 36 आकडा आहे ना गणितासोबत, मग 36 आला असेल. ठीक आहे. अरे खूप सोपं आहे आणि खूप महत्वाचं पण आहे. ठीक आहे. अरे डायरेक्ट 232 वजा किती करतोय आपण? 2, आणि भागिले किती? 99 0 म्हणजे 990. पहा किती सोपं आहे. मी एकदा सांगतो, सांगू किती आलं? 23 छेद. पहा आता तुमचं कोठे चुकलंय, ज्यांचं आलंय त्यांनी पहा तुमचं कोठे बरोबर आलंय. ठीक आहे. <laughs> हा ठीक आहे, शेवटपर्यंत भाग देऊया. पहा 232 आपण काय करतो, पॉईंट नंतरची पूर्ण संख्या लिहितो, त्यामधून जे रिपीट नाही होत ते वजा करतो. इथपर्यंत सगळ्यांनी मांडलं होतं. ठीक आहे. छेदामध्ये काय लिहितो, जे रिपीट झालंय त्याच्यासाठी 9 घेतो. किती वेळा 9 घेणार? दोनदा 9 घेणार. नंतर जे रिपीट होत नाही त्याच्यासाठी 0. किती वेळा? एकदा. पहा 232 मधून 2 गेले 230 भागिले किती? 990. पहा वरती 0 खाली 0 कट करून टाका, 23 छेद 99. हेच आलंय ना? किती सिंपल होतो.